अखंड हरिनाम सप्ताह वर्ष एकशे बत्तीसावं सालाबादप्रमाणे याही वर्षी दोन हजार पंचवीस या सालापर्यंत एकशे बत्तीसावा सप्ताह कंटिन्यू रुई रुई ग्रामस्थ आणि अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. हरिपाठ पहाटे काकडा आणि वारकरी संप्रदाय नियमाप्रमाणे वारकरी भजन हे गेल्या बत्तीस एकशे बत्तीस वर्षापासून कंटिन्यू चालू आहे आणि दरवर्षी सातत्याने सात दिवस गावातील सर्व पंक्ती जेवणाच्या सकाळ आणि संध्याकाळ पंक्ती देण्याचं गाव पूर्णपणे नियोजन करतं आणि नियोजन असताना अतिशय सुंदरपणे आमचे जे भाविक भक्त आहेत हे प्रसाद अगदी आनंदाने उत्साहाने घेत राहतात. आणि याही वर्षी आपले वॉटर पार्कचे जे कर्मचारी आहे त्यांनी सुसुव्य अशी पंगत भोजन आज दिलेलं आहे. शिरा भात आमटी महाप्रसाद अगदी अतिशय सुंदर आहे आणि सातही दिवस सुंदर असाच कार्यक्रम चालतो, यात काही शंका नाही. एकशे बत्तीस पूर्ण आणि इथून पुढेही हा सप्ताह अशाच पद्धतीने चालेल ही सगळ्या गावाच्या वतीनं मी नम्र विनंती करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आमचं जे गावचं तरुण गावकरी मंडळ आहे यांचं खूप काम सुंदर आहे. या कामाला शतशः सगळ्या गावाच्या वतीने मी त्यांना थोडक्यात खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय गंगागिरी महाराज की जय.